जय श्री サミダン、サミダン、サミダン、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、シュークタイム、サミダン、サミダン、サミダン、サミダン、サミダン、サミダン、サミ बोलावेत सर्वांसाठी विनंती करत आहे साहेब तसेच सर्व नगर सदस्य तसेच ह्या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाला जे ज्या राभिवादन देण्यासाठी आलेले सर्व वैरा नगरीचे ज्येष्ठ साहेब सर्व आदरणीय गुर्जर वर्ग तसेच माझे छोटा बाल मित्र मैत्रिणी या सर्वांना मी अभिवादन करतो तसेच या आपले संतनाथ महाराज देवळ यांनाही मी नमन करतो आणि मध्ये दोन शब्द या ठिकाणी सांगतो नगर पंचायतीची स्थापना झाल्यापासून नगर पंचायतीच्या विकास

ते न वापरले म्हणजे कापडे पिशवीचा जास्तीत जास्त वापर करणे त्याचप्रमाणे रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे इमारत असेल तर शोध कटा करणे आणि इमारतीचं पाणी भूमीमध्ये पुनर पर्यंत कसं होईल याचा विचार करणे त्याबद्दल मी कारवाई करणे आणि सर्व माझी शाळांना विनंती की पर्यावरण वाचवण्यासाठी झाड दत्तक घेणं अशा प्रकारच्या योजना जर राबवल्या तर नक्कीच महिला घरी होईल जास्तीत <स्थाथ> जास्त स्वच्छ होईल प्रजासत्ताक दिनाला आज म्हणजे अमृत महोत्सव या ठिकाणी होऊन गेलेला आहे आणि प्रजासत्ताकामध्ये हेच आहे ना की लोकांचा सहभाग ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे तर आपण नगरपालिकेच्या वेगवेगळ्या अभियानांमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा असं एक